वसई कोळीवाडा, परंपरा आणि सर्जनशीलतेचा संगम. इथे एका लग्नपत्रिकेने सोशल मीडियावर खळबळ उडवली आहे. वसई किल्लाबंदर येथील मनभाट्यांची मुलगी क्रिनल हिचा विवाह 28 डिसेंबर 2025 रोजी होणार आहे. या विवाहासाठी खास करून पापलेट मासळीच्या आकारातील लग्नपत्रिका छापण्यात आली आहे. विशेष म्हणजे पापलेटला महाराष्ट्राचा राज्य मासा म्हणून मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे ही पत्रिका केवळ आकर्षक नाही, तर ती राज्याच्या सांस्कृतिक अभिमानाशीही जोडली गेली आहे. लोकांनी ह्या पत्रिकेला क्रिएटिव्ह आणि आकर्षक असे म्हटले आहे. तरुण पिढीने ह्याला इंस्टाग्राम फ्रेंडली आयडिया म्हणून गौरविले आहे. अनेकांनी हे स्थानिक परंपरेला आधुनिक ट्विस्ट देणारे उदाहरण असल्याचे मत व्यक्त केले आहे. वसई कोळीवाड्यातील ही लग्नपत्रिका केवळ एक सर्जनशील प्रयोग नाही, तर ती स्थानिक समाजाच्या सांस्कृतिक अभिमानाचे प्रतीक ठरली आहे. क्रिनलच्या विवाहामुळे या पत्रिकेचे आकर्षण अधिकच वाढले असून पापलेटला राज्य मासा म्हणून मिळालेला दर्जा ह्या प्रयोगाला अधिकच अर्थपूर्ण बनवतो. आपण पाहत आहात Lokdarbar News 24. Please like, share, subscribe.